लोकमंगल बँकेतील अधिकारी सौ ANITA JAGADALE यांना नवदुर्गा महाशक्ती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
लोकमंगल बँकेचे अधिकारी सौ ANITA JAGADALE यांना फिन आपना आणि सुमित्रा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या नवदुर्गा महाशक्ती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. लोकमंगल बँकेत कार्यरत असलेल्या ANITA JAGADALE यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. लोकमंगल बँकेचे सर्वेसर्वा तथा लोकमंगल उद्योग समूहाचे मुख्य प्रवर्तक आमदार सुभाष देशमुख यांनी या पुरस्काराबद्दल ANITA JAGADALE यांचं मनापासून अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या पुरस्काराबद्दल जगदाळे यांच्यावर विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. लोकमंगल बँकेच्या समस्त कर्मचारी वृंदानं देखील यानिमित्त त्यांचं अभिनंदन करून त्यांचा सत्कार केला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.